तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता मी आले खर्डीमध्ये आणि आज प्रोग्राम आहे. आज आहे ना सुचिता आहे आपली सरपंचाची मिसेस, जे माझी चुलत भावाची बायको, तिची ओटी भरणी आहे. त्या निमित्ताने आता आम्ही मस्तपैकी तयार होतोय आणि कार्यक्रम होणार आहे वरती. तर घरची तयारी आणि मग सुचिताचा ओटी भरणीचा कार्यक्रम असं तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आपण असं कंटिन्यू ठेवूया. आता मी तयार होत आहे. हे रोशनी कर जरा तयार, तयार करून घे मला. चल वहिनी तयार व्हा जा.
दादा ठाणे सोबत चहा घेतो मला वरी करता बाबा चहा घेतो.
चहा घेताय? मी पण भाकरी खाली बरं वाटलं मला.
मग बरं सुगड भाकरी केली होती, करून ठेवल्या होत्या मी अगदी नाना वाटते.
मग काय, हो निघता निघता एवढा वेळ.
मग
मॅकला डबा द्यायचा होता. मी काय केलं आज सकाळी? पुरणपोळ्या.
ते काय
हम्म आणि आहे ना वहिनी, मैदा घेतला, मैदा जास्त आणि हे कमी, गव्हाचं पीठ कमी, मस्त झालं त्या.
हा माहिती घेतला. हम्म. नाही, मैदा चांगला हातात.
हम्म तर असं मस्त मेकअप करते रोशनी मला. आता प्रतीकच्या लग्नापासून जरा मेकअप वगैरे करायला लागलोय आम्ही. मेकअप मस्त घेतलाय तर अगदी पैसा वसूल व्हायला पाहिजे.
हो, हो, हो. काय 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 खरेदी करायची आहे, खरेदी करायची आहे. महिना काय चालत खरेदी होईल आहे.
महिनाभर खरेदी. हम्म
लग्नाला खरेदी करायची आहे, दोन दिवसाचा खेळ, पण तयारी ठेवली माणसाची.
हम्म असं मस्तपैकी मेकअप होत आहे. आई इथे बस ये, या आई इथे बस ये. जरा आईशी माझ्या गप्पा मारूया. आई व्हिडिओ चालू आहे,
कोणाचा
व्हिडिओ करते मी व्हिडिओ. हम्म शंभू डान्स करणार आहेस का?
हा कसा?
डान्स करणार आहेस?
हो, My name is
My name is Lakhan. कोण आहेत बघू द्या, कोण कोण डान्स करणार दाखवा मला व्हिडिओ मध्ये. हे व्हिडिओ मध्ये बघा जरा पोरांनो, व्हिडिओ मध्ये बघा. शंभू शौर्य दाखवा इकडे, कोण कोण करणार डान्स बघू द्या.
मी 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 अजून.
अरे असं नाही बाळा ना, असं नाही, असं नाही, असं नाही, छानपैकी दाखवायचं. बस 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 बस. हा ठीक. आणि छान वाटतं जरा ते उन्हात गेलो की लगेच जायचा मेकअप, पहिला पावडर लावली वगैरे लगेच जाऊन निघून जायचा. तर आता छान होतो. तर आई काय बोलतेस बोल आता.
काय करता तुम्ही?
हम्म हे बाई रोशनी बघ काय करते मला. आई
रश्मी काय करते तू?
मेकअप करते.
हे काय
आई इकडे बघून बोललीस तर चालेल. आई माडे बघून बोल.
हा मस्त करा. हा
<laughs> बघा माझी आई.
हा एकदम एक एक नंबरी.
हम्म आई पहिला असं काय होता का?
हा नव्हतं नव्हतं.
हा
चुकू नको कुठं, मस्त कर. ही माझी बारकी मुलगी आहे.
हम्म. आई मग आम्ही आम्ही किती भावंड आहोत ग?
हा, तुम्ही दोघी बहिणी आणि तिघा भाऊ.
आम्ही किती भावंड आहोत? हा भाऊ. तर मी सर्वात शेवट नंबर आहे.
एक थोरली मुलगी व्हायला आहे, ती मोठी. तिच्या पाठची बाबासाहेब, बाबासाहेबच्या पडचा महेश, महेशच्या पण परशांत, परशांतच्या मागची संगीता माझी.
तर मेकअप होतोय मस्त आहे की.
मेकअप मस्त होतोय. हा,
मी तशी गोरीच आहे, पण मेकअपने अजून गोरी झाले.
काळी होशील. आवड भरणी नाचण्याची ते आता या आल्यात, आता जातात नसतं नटत्यात बिटत्यात जातात. आता आता बारा वाजले, ते बारा वाजता सुरुवात होणार. मस्त झालंय.
तर ओढा कमी लाव ग ते, कमी लाव ना. हे काय जास्त नाही ना?
नाही नाही, कमी काय कमी नाही, चांगलं आहे.
बघू.
काय लाल भडक काय.
टिकली लाव, नको जास्त.
लाव टिकली.
तर मी तयार होते याचं कारण मी, स्मिता आणि कल्पिता आमच्या तिघींचा डान्स आहे. तर मस्त मी आम्ही कुणी येणार का ह्या गाण्यावर डान्स करणार आहोत, तर मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
टिकली लाव.
त्यामुळे म्हटलं जरा मेकअप करावा.
डोळे बंद कर.
अगं तो पावडर त्यापेक्षा गोरी दिसतोय मस्तपैकी.
बघू. तर अशी मी बघू शकता मेकअप माझा कसा झालाय मेकअप.
एक नंबर
जरा मोबाईलमध्ये बघूनच करते.
मस्त झालाय बाय.
टिकली टिकली मी व्यवस्थित नाही क्रॉस झाली टिकली. ओके. आई सकाळपासून होतीस कुठे तू?
कुठं होती?
कुठे बसलेलीस?
आणि तू हो,
अनिता वहिनीकडे. हां, आई अशी शेजारी जाऊन अनिता वहिनीकडे आमच्या जाऊन बसते, कारण जरा दिवस पण सगळे निघालेत ना आता.
ती बी निघाली. हो, ती तयार झाली, ती बी साडी नेसते.
हम्म हम्म. मी आज डान्स करणार आहे, बघणार आहेस की?
हो, बघणार
मी, स्मिता आणि कल्पिता आणि छोटी मुलांचा पण डान्स आहे.
आहे ना.
तर आता काय आमच्या लाडक्या भाऊजेचा ओटी भरणी आहे, त्यामुळे करायला पाहिजे. आणि आई तू म्हणतीस नाचून नाही, सुचिता तुझी सून लागणार ना?
हां,
काय काय नात्याने सण सून ना, मग संदेश आमचा माझा भाऊ.
हो, सुन सुन. हां
मग
हां, बरोबर बरोबर, माझ्या ह्याच्यात आलं.
तर आई म्हणते नाचून नाही तर सून आहे ती, आईला लक्षात येत नाहीये त्यामुळे.
हां.
तर चला आता निघूया आणि तुमचा पुढचा प्रोग्राम मी तुम्हाला दाखवते. हा कुठला काही गेम आहे तुमचा? अच्छा हो काय.
तर आपल्या लगेच गोळी मारतात.
ए, त्याला काय स्टॅच्यूवर ओपन कर.
जर स्टॅच्यू मध्ये आपण हललो ना तर लगेच गोळी मारतात. तो आला स्टॅच्यू कोई भी
हो काय? ए, पुन्हा पुन्हा एकदा बघू दे, बघू दे. हा, परत एकदा.
आता डिस्क्वालिफाय करतो.
हा, डिस्क्वालिफाय कर काय? भैया, कुठे झाला तू? बरं बरं, चला.
ग्लास ब्रिज बीच मी काढा मी काढच नाही.
तर स्मिता येते, वाट बघूया तोपर्यंत ही पोरं पण खेळतात आपली. चला, अशा प्रकारे आगमन झालेलं आहे आणि दर्शनला कॉंग्रॅच्युलेशन, कारण दर्शनने आहे ना रायगड मॅरेथॉन मध्ये पहिला नंबर काढलेला आहे आज. दर्शन, चेहऱ्याचा कार्ड बघू दे आमचा डॉन.
Congratulations.
काढ काढ. तर हा बघा आमचा दर्शन राजे महाडिक आणि रायगड marathon मधून आहे ना आज पहिला नंबर काढलेला
Thank you,
Congratulation.
आहे.
thank you,
Congratulation.
हे खूप मस्त रे. आणि कसं आम्हाला माहितच नाही ते, आम्हाला माहितच नाही ते.
thank you, thank you.
Congratulation. Status म्हणून समजला, नाही
Thank you.
हा ना,
तर समजला पण नसतं.
हे या या कंपनीने ठेवलेला.
मी तुम्हाला ना
बिर्ला रोबूस पेंट्स
बिर्ला ओपस पेंटनी ठेवलेलं का? अच्छा अच्छा.
सोबत हिरो पण होता भावाला.
नमस्कार.
कसं तू गेलेलास का रायगडला?
मग
हरला.
हा, हे मस्त मस्त दर्शन. पण पुन्हा एकदा, आणि महाडला कशामध्ये काढलास?
मला एकवीस किलोमीटर.
एकवीस किलोमीटर रनिंग मध्ये दोन नंबर. आणि ते सर कोण आलते तुम्हाला बक्षीस द्यायला? मी हिरो होते, कोणते हिरो होते?
मिलिंद मिलिंद सोमय्या.
मिलिंद सोमय्या हिरो, त्यांनी ह्याच्या ह्याला बक्षीस दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा बघू दे कुणाकडनं स्पर्धा होती. तर बिर्ला ओपस पेंट कडून ही आपली स्पर्धा होती. तर पुन्हा एकदा तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. असाच खूप प्रगती करत राहा आणि आपला मिलिटरीमध्ये भरती पण होणार आहे. काही दिवसातच तुम्हाला ही बातमी कळेल. तर चला
चला चल.
दर्शन, तुला बक्षीस काय काय भेटले मग बघू दे.
ही पाण्याची बॉटल त्याची.
हा, हे घ्या रे एकाने पाण्याची बॉटल. हा, दुसरं कुठलं काय?
पकड पकड.
वाव, मस्त रे.
कॉंग्रॅच्युलेशन.
सर्टिफिकेट वगैरे काय?
सर्टिफिकेट नाही, मेडल आहे.
मेडल मिळाले. वाव, ए दादाचे मेडल बघा. वाव, मस्तच रे.
मला एक दाखव रे मला.
हो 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 हो. आणि पलटी करून दाखवते रे. वाव, खूप छान खूप छान.
मला एक दाखव.
हे तिघांनी तीन मेडल घाला, दाखवा दादाचे. हे बघा, हे दादाचे भावंड सगळे बघा.
पहिला नंबर आला माझा. शहरचा दुसरा नंबर, हिंदूचा तिसरा नंबर.
हे मागे व्हाल तर तुम्हाला लक्षात येईल माझ्या उद्या.
माझा दुसरा नंबर आला.
ते सरळ त्या- त्याच्या बाजूला उभे राहा, म्हणजे तुम्हाला त्याच्या बाजूला उभे राहा सगळ्यांनी.
माझा पाय मोडला. गो. माझा पहिला नंबर आला. माझा दुसरा नंबर आला. ह्याचा दुसरा नंबर आलाय.
सगळी मेडल दर्शनला मिळालेले आहेत आणि भावंडांची मजा.
हा.
दर्शन, हा, दर्शनच्या दर्शनला मेडल मिळाले आणि भावंडांनी घातलेले आहेत. तर पुन्हा एकदा मी दाखवते मेडल त्याचे.
आता म्हणा ना भावाला, I love you brother.
हो, मस्तच रे. हे हे रायगडला मिळालं.
हो.
अय्या, तीन मेडल भेटले.
हा, हे रायगडला मिळालेलं आहे.
ऐ गो.
आणि हे
महाड.
हे एकवीस किलोमीटर, हे पाच किलोमीटर.
फिनिशर. हे महाडला एकवीस किलोमीटरच्या रनिंग मध्ये आणि हे
हिंदू थर्डचं मेडल आहे आणि सेकंडचं
हे एक पाच किलोमीटरचे.
पाच किलोमीटर.
मेडल आणि माझं फर्स्टचं मेडल आहे.
कौस्तुभ.
कौस्तुला पण मिळालेलं आहे. वा वा, कौस्तुला पण कॉंग्रॅच्युलेशन. आधी नाही सांगितलंस ते. तर चला रोशनी, केलं का दादाला कॉंग्रॅच्युलेशन?
चॅम्पियन.
हो अर्चना बाई, बघा मुलगा आलेला आहे तुमचा. हा
मी फर्स्ट आलो, तू सेकंड आलो, थर्ड आलो.
तर चला आत्ता आम्ही निघालेलो आहोत आणि आता आपण प्रोग्रामला म्हटलं ना सुचिताचा आज ओटी भरणे तिकडे, तर सगळ्यांनी जाऊया. आणि हे बघा माझी फॅमिली पुन्हा एकदा दाखवते. हे अर्चना वहिनी, तिकडे आशु रोशनी, नंतर मोठी वहिनी, नंतर अविना. अविना आता आपली नवीन ऍड झालेली आहे. आणि आमची पूजा पूजा आणि हे बघा आता आत्ताच आलेली आहे. स्मिता इकडेच यावं लागेल तुला, कारण ना हे होतंय,
ते हे होतंय का
उजेड येते. ए, ये. हा ही आमची स्मिता. आणि स्मिता हे आमची डान्स पार्टनर, माझी डान्स पार्टनर. आणि अजून एक डान्स वाली आहे. तू येतेस काय व्हिडिओ मध्ये यायचंय का तुला?
ब्लॉक मध्ये
ये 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 लवकर. हा हे बघा, ह्या मॅडमचा एक आमच्या डान्स असणार आहे. खूप सुंदर असा डान्स आणि तिचा पण व्हिडिओ मध्ये मी घेणार आहे. तर चला आता आपण निघूया.
आणि ही आमच्या दीपावलीची सून आणि ह्या दोन दोघी जणी का- एक काकी आणि एक आत्या आलेली आहे.
आणि ही बघा सुचिताच्या ओटी भरणीची मस्तपैकी तयारी झालेली आहे.
पंखा बंद करा. हा का
कार्यक्रमाला उशीर होत आहे म्हणून आधी जेवणच घ्यायचं फटाफट, त्यामुळे पंक्ती पडलेल्या आहे. आणि हे बघा आमचे सतीश तात्या आणि प्राची.
लोक मी पण यावे.
आता ब्लॉगिंग करणारे आपला श्लोक, तर श्लोकचा पुढचा आवाज ऐका.
हा आपला कौस्तुभ दादा आहे.
नमस्कार. जरा तोंड तर नीट घे, अर्धवट घेतलं तर केस बी नाही वाटलं तर.
आणि हा आपला चेतन दादा
हा, नाव पण दुसऱ्याचं घे.
तेच करतो आता. उभा नाही सांगितलंय. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
स्मिता संतोष भोसले.
आज काय येतं?
आज आमच्या सुचिताचं बेबी शॉवर आहे.
हम्म, मग आता काय चालू आहे? तुमचं नाव?
कल्पिता समीर दळवी.
त्यांना चिंचा खाल्ल्याशिवाय डोळे
हा हा बघ, हे वाचा जरा.
हम्म हम्म हम्म. आ- सगळ्यांनी वाचा हे.
तू खरंच व्हिडिओ करताय? मला वाटलं तू पाठी जाऊ नकोस, ताटात पायदेशी माणसाच्या.
हम्म हो हो.
आकांक्षा दिदी नको, मध्ये ब्लॉग चालू आहे. नमस्कार, आपले नाव?
चेहरा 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 बिलकुल नाही घ्यायचा.
ते शिवला घे, ते शिवला घे, शिवला घे, शिवला घे, शिव फार तोंडावर घेतोय.
कौस्तुभ दादा.
अरे एकदा होते चेतन, एकदा होते कौस्तुभ. माझं नाव दर्शन.
कोण आहेस तो? दर्शन. दर्शन दादा तो आज आत्ताशी आलाय. त्यांनी एक पुरस्कार जिंकलाय. त्या पुरस्काराचं नाव सांग.
हा बघ, आणि हा शिव.
शिव. शिव इकडे बा, शिव इथं बा, इकडे बा.
नाही, लांबून घे, लांबून घे.
हाय कर, हाय हाय कर. आपला शिव. शिव इकडे तिकडे बघतोय. आज शिव कसा दिसतोय? ए शिव, शिव, शिव कसं दिसतोस तू? आता एक मॅजिक दाखवू तुम्हाला. एक याला किती पण मारा तर रडण्यापेक्षा हसतो. हा मला टोचतोय. इकडे.
तर आत्ता व्हिडिओमध्ये आहे ना डान्स आम्ही करतोय, तर आम्ही कोणता डान्स करतोय तुम्ही सांगा मला, कारण मी ना ह्याला ना म्युझिक देऊ शकत नाही, कारण यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकताना कॉपीराईट येतं, त्यासाठी मी केलेलं आहे. हे कोणतं गाणं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक हालचालीवर त्याची कोणता विष आवाज आहे ते सांगा मला आणि कमेंटमध्ये एक छान मजा असणार आहे, कारण समजून घ्या मी गाणं टाकलं नाही आहे. आणि सुचिता संदेशच्या कार्यक्रमात संदेशचा खूप आग्रह होता, सुचिताचा आग्रह होता, मस्त डान्स घ्या तिघींनी, त्यामुळे आम्ही घेतलेला आहे. तर प्रत्येक मुवमेंटचे मला स्टेप बाय स्टेप सांगा कोणतं हे टाकलं असेल ते. तर चला
आम्ही आमच्या मामा आणि मामीच्या डोळ्याला जेवायला आलो आहोत. तर रांगोळी बनवली.
बघू दे बघू दे तुमची रांगोळी कुणी काढली का? त्या दीदीने का?
हा, त्या दीदीने काढली आणि आम्ही डान्स पण केला.
कोणता डान्स केला?
आम्ही दोघींनी थोडीशी अशी केली आणि काळी बिंदी केली.
काळी बिंदी केली. मज्जा आली का? मज्जा आली तुम्हाला?